नमस्कार.
नमस्कार सर.
सुधारित शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आज आपण सुधारित शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनल चालू केलं होतं, परंतु भरपूर शेतकऱ्यांचा जर बघितलं तर भरपूर शेतकऱ्यांना या चॅनलमार्फत भरपूर अशी माहिती भेटत असते आणि नवीन नवीन माहिती त्यांना आपण या सुधारित शेती तंत्रज्ञान देत असतो, जे की जेणेकरून शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये जास्त कसं उत्पादन मिळवायचं ह्याच्यावर आपण महत्त्वाचा सल्ला देत असतो. आता बघितलं तर आपण राजमा असेल, हरभरा असेल किंवा सर्व पिकावर केळी असेल, तुमचे बटाटा लागवड असेल, टमाटा लागवड असेल, सगळ्या पिकावर आपण सल्ला देत असतो. आज आपण एक राजमा पिकाला एका शेतकऱ्याला सल्ला दिलता, त्यांनी आपलं चॅनल कसं बघितलं किंवा त्यांनी त्यांची ओळख कशी झाली आपल्या चॅनलची आणि त्यांना काय माहिती भेटली, त्यांचा अनुभव काय हे आपण एकत्र म्हणा. नमस्कार.
नमस्कार. अं, माझा अनुभव असा आहे की सरांची माझी ओळख यूट्यूब चॅनलवरच झाली आणि असंच बोलत बोलत म्हणजे शेलारच्या वाशीला दुकानी माझी त्यांची यूट्यूब बघत बघत सोनवणे सर म्हणून मी त्यांना ओळख झाली माझी त्यांची.
हम्म. हम्म.
तर त्यांनी मला अं, राजमा पिकासाठी मार्गदर्शन केलं तर अतिशय छान रिझल्ट भेटलेला आहे त्यांच्या औषधाने विलवूडवाल्याच्या.
हम्म. हम्म. हम्म.
तर
पण आपण जे सल्ला द्या तुम्हाला, टेक्निकल सल्ला द्या तुम्हाला, म्हणजे ते तुमचा खर्च वाचला का याच्यामध्ये?
हो, शंभर टक्के खर्च पण वाचला आणि रिझल्ट पण प्रत्येक वर्षीपेक्षा चांगला भेटला या वर्षी.
बरं, तुमच्या ॲव्हरेजमध्ये काय बदल वाटला का याच्यामध्ये?
ॲव्हरेज तर निघालच आणि
हम्म. म्हणजे तुम्ही एखाद्या हीच आपले जे युट्यूब चॅनल बघता ह्याच्यातून तुम्हाला सल्ला आणि व्यवस्थित मार्गदर्शन भेटतंय तुम्हाला?
हो, एक नंबर मार्गदर्शन भेटतंय.
हम्म. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आपण जे चॅनल उभा केलंय ह्याच्यामधून एक हेतू आपला महत्वाचा हेतू होता की शेतकऱ्यांना आपण कमी खर्चामध्ये शेती कसं तंत्रज्ञान देता येईल किंवा जास्त माहिती कशी देता येईल शेतकऱ्याला, जेणेकरून आपल्याला एकरी खर्च त्यांचा कमी व्हावा. म्हणजे आपलं प्रांजल मताने कुठल्याही कंपनीची ऍड वगैरे आपण करत नव्हतो. आपण पर्सनली त्या शेतकऱ्याचा अनुभव काय, शेतकऱ्याला कुठल्या गोष्टी दिल्या पाहिजेत जेणेकरून शेतकऱ्याचं टेक्निकल उत्पादन कसं वाढलं पाहिजे ह्याच्यावर आपण सल्ला देत असतो. आज आपल्या शेतकऱ्यांचे आपल्या युवा यांनी आपलं ऑनलाईन बघितले, आता जर बघितलं डिजिटल महाराष्ट्र डिजिटल इंडिया चालू आहे. आपण जर शेतीची जर नवीन नवीन माहिती जर तुम्ही डिजिटलपणे अशी पाहिली किंवा शेतकऱ्याचा असा अनुभव जर घेतला तुम्ही तर शंभर टक्के शेतीमध्ये तुम्हाला खर्च वाचल आणि खर्च वाचला आणि टायमिंगला फवारणी किती. आता लक्षात घ्या, आता मला एक सांगा शेतकरी मित्रांनो, आपल्या सगळ्याला काय तुमचं एक कन्सेप्ट होतं की फवारणी जास्त केला पाहिजे प्रत्येक पिकाला, का का फवारणी केला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
उत्पन्न जास्त निघाल असे या आशेने.
जास्त उत्पन्न निघून. परंतु सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, झाड एक सजीव आहे. आपण हे जर तुम्ही ते आपल्या युट्यूबला व्हिडिओ बघितला, झाडाची फिजिओलॉजी आपल्याला समजली पाहिजे, झाड काय नेमकं आहे. बघा, झाडाच्या झाड आणि सजीव, आपण सगळे सजीव आहेत. झाडाप्रमाणे किंवा माणसाला जर जसं त्या गोष्टी टायमिंगला भेटल्या, आता झाडाला तुम्हाला चांगलं उत्पादन काढायचं असलं तुम्हाला सतरा मूल्य त्या जाणं गरजेचं आहे.
बरोबर,
जर तुमचे तीनच मूल्य, आता एनपीकेच आपण टाकतात, बाकी आपण मायक्रोन्यूट्रन कुठलेच वापरत नाही, झिंक वापरत नाही, फेरस वापरत नाही.
वापरत नाही.
त्याच्यामुळे काय होतं, ते झाडाच्या ज्या अवस्थेला जी गरज आहे, जर लक्षात घ्या, ज्या अवस्थेला जी फवारणी जर गेली तुमच्या टायमिंगला तर शंभर टक्के उत्पादन आहे. तुमचं एकर उत्पादन त्यावर डिपेंड असते. जर तुम्ही नुसत्या फवारण्या केल्या किंवा नुसता खर्च केला तर शेती तुम्हाला परवडणारच नाही. म्हणून टायमिंगला फवारणी, आता लक्षात घ्या, राजमा पिकासारखा तुम्हाला आपण सांगितलं दोन फवारण्यामध्ये राजमा पीक काढू शकतो. आता यांच्या तुमच्या तीन फवारण्या झाल्या, परंतु लक्षात घ्या, आपण राजमा असे का काही शेतकऱ्याचा अनुभव आहे की दहा क्विंटलच्या पुढे आपण उत्पादन काढून दिलं फक्त दोन फवारण्यामध्ये.
तीन फवारण्या.
की त्यांनी ते टेक्निकल बाजू जर तुम्ही बाहुल्यासारख्या कळंब तालुक्यातला जर शेतकऱ्याचा अनुभव घेतला तर आपल्याकडे दहा पंधरा शेतकरी आहेत असे, दोनच फवारण्या त्यांचा आपण दहा क्विंटलचं उत्पादन आहे, त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही टेक्निकल बाजूने चला आणि शेती करत असताना एक सुदृढ पद्धत वापरा. सुदृढ म्हणजे काय, पेरणी सारा पद्धत करा किंवा टोकन पद्धत वापरा, त्याचबरोबर बीबीएफ तंत्रज्ञान आहे, हे तंत्रज्ञान नवीन नवीन तंत्रज्ञान तुम्ही शेतीमध्ये घ्या तर तुम्हाला शेती परवडेल.
बरोबर.
जर पारंपरिक शेती करत आहे तर तुम्हाला शेती परवडणारच नाही. आता ह्याच ठिकाणी ह्याच राजमा जर तुमचं सारा पद्धत असती तर अजून त्यांचं उत्पन्न दोन तीन क्विंटल वाढलं असतं.
हम्म.
पण फक्त टेक्निकल पेरणी नसल्यामुळे हा नुकसानाचा फरक पडतो. आता तुमचं काय अजून विचारण्याचं होतं?
सर, अं, मला काय म्हणायचं आहे, आपल्या म्हणजे पिकाचं उत्पादन वाढण्यासाठी तुम्ही अं, म्हणजे तुमच्या मार्गदर्शनाने मार्गदर्शनाखाली कोणकोणती खतं अं, शेतकऱ्यांनी वापरावी आणि जास्तीत जास्त उत्पादन मिळण्यासाठी फवारणी तुमच्याकडून म्हणजे कोणते कोणते तुमच्या म्हणजे माहिती तुम्हाला जेवढी आहे ती आम्हाला म्हणजे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करा.
हम्म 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 हा हा आता बघा लक्षात घ्या, ह्या शेतकऱ्यांना सांगितलं तर असं आपण जर युट्यूबच्या पायामध्ये जे शेतकरी आपल्या आपल्या युट्यूबच्या चॅनल कनेक्ट आहेत त्यांचा आपण स्वतः प्रॅक्टिकल आता ह्या शेतकऱ्यात आपण प्लॉटवर आले, भरपूर शेतकरी आपण प्लॉटवर जातात, त्यांना कुठले खत दिले पाहिजे लक्षात घ्या. आपण पेरणी पद्धतीपासून शेतकऱ्याला सुधारायचा प्रयत्न करतो.
बरोबर.
पेरणी पद्धत लावायचं कुठले वाण ह्याच्यावर आपण मार्गदर्शन करा, पण कुठले खत कुठल्या टायमिंगला वापरा हे बी सांगतो तुम्हाला. फक्त आमच्या मनावर तुम्ही केलं तर तुम्हाला ते बदल दिसून येते. जर तुम्ही मनावर नाही केलं, ऑटोमॅटिक तुमच्या पद्धतीने केलं तुमचा खर्चही वाढणार. शेवटी लक्षात घ्या, टेक्निकल बाजू आपण तुम्हाला घेऊन पूर्ण जाणार आहोत. तुमचा सगळ्यात महत्वाचा माझा एक प्रामाणिक हेतू असतो तुमचं उत्पादन पाहिजे वाढलं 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 पाहिजे आणि तुमचा खर्च कमी झाला पाहिजे, ह्याच्यावर आपण जास्त काम करतात.
बरोबर.
परंतु जर तुम्ही टेक्निकल बाजूने जर सगळ्या गोष्टी आमचा सल्ला घेऊन चाललात ना, शंभर टक्के तुमचं उत्पादन होणार, उत्पादन खर्च वाढेल. आणि कुठले खत वापरायचं काय नाही, प्रत्येक पिकानुसार चांगले खत कुठले वापरा हे आम्ही तुम्हाला सल्ला वेळेवर देणार. आता जे नवीन आपले शेतकरी बघत आहेत त्यांनी हे सुद्धा लक्षात घ्या, तुम्ही जर जवळपासचे जर असाल, तुमचं गाव आणि नंबर मोबाईल नंबर व्हॉट्सअप करा, तर आपलं जर मला वेळ भेटला तर नक्की तुमच्या प्लॉटवर येत जाईल मी आणि तुम्हाला त्यांना मार्गदर्शन, नवीन पीक पद्धत वापरा आणि सुधारित पद्धत. आपल्या शेतकऱ्यांनी एक स्वतःचा त्यांचा आपल्या युट्यूबच्या मार्फत त्यांना अनुभव सांगितला, त्याबद्दल धन्यवाद सगळ्यांना.
धन्यवाद.
धन्यवाद.